नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहिला असाल की लाडक्या बहीण योजनेचा बोलबाला करून सत्ता मिळवणारं सरकार प्रत्येक महिन्याला लाडक्या बहिणीला पैशासाठी कशा प्रकारे आशेच्या शिखरावर पोहोचवते. म्हणजे याचा अर्थ प्रत्येक महिन्याला ladkibahin राज्य सरकारच्या पैशाकडे वाट बघते. पण राज्य सरकारच्या कर्जाचा डोंगर एवढा पोहोचलाय की सध्या राज्य सरकारकडे पैसाच शिल्लक नाहीये. म्हणजे राज्य सरकार स्वतःच्या सत्तेसाठी किती कर्ज काढू शकतं आणि राज्य सरकारला कशा प्रकारे भिकाला लावू शकतं हे 100% तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत कळणार आहे. कारण राज्य सरकारच्या डोक्यावर आता जर पाहायला गेलं तर 9 लाख कोटी रुपयांचं कर्ज झालंय. हे 9 लाख कोटी रुपयांचं कर्ज का झालं याचं कारण आहे त्यांना सत्तेत बसण्यासाठी अनेक प्रकारच्या योजना राबवल्या आणि त्या राबवल्यानंतर प्रत्येक योजनेतून काही व्यक्तींना वगळण्यात येते. याचं कारण सध्या पाहिलं गेलं लाडक्या बहीण योजनेमध्ये अनेक बहिणींना या योजनेतून वगळण्यात येते. याचं कारण सांगितलं जातंय की आम्ही नियम व अटी सांगितल्या त्याप्रमाणे या नियमात बसत नाहीयेत. मग ज्यावेळेस सुरुवातीला तुम्ही त्यांना पहिला महिना दिला त्याच वेळेस त्यांच्या नियम व अटी का पाहिल्या नाही? कारण त्यांना पाहिजे होती विधानसभेची सत्ता आणि आता येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत हे पाहून सध्या काही बहिणींना अपात्र केल्या जात नाहीये. पण 100% स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका संपल्यानंतर अनेक लाडक्या बहिणींना याच्यातून अपात्र केल्या जाईल. कारण सध्या राज्य सरकारकडे एवढा कर्जाचा डोंगर झालाय की राज्य सरकारकडे सध्या कुठल्याही प्रकारचा पैसा शिल्लक नाहीये. राज्य सरकारला कळायला पाहिजे की आपली आमदानी किती आहे, आपला येणारा पैसा किती आहे आणि जाणारा पैसा किती आहे. जर तुमचा जाणारा पैसा जास्त असेल आणि येणारा पैसा कमी असेल तर साधारण मनुष्य सुद्धा खर्च कमी करतो. पण राज्य सरकारला माहिती आहे जर या ठिकाणी या योजनांचा बोलबाला नाही केला तर आपण सत्तेत बसणार नाहीयेत, आपल्याला कुठल्याही प्रकारची सत्ता मिळणार नाहीयेत. पहिली गोष्ट, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा करणार अशा प्रकारच्या घोषणा तुम्हीच दिल्या होत्या, पण त्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल तुम्ही अजून ब्र सुद्धा शब्द नाही काढला. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचं चॉकलेट देतील, पण शेतकऱ्यांनी ते कुठल्याही प्रकारचं चॉकलेट न घेता राज्य सरकारला योग्य वेळी धडा शिकवणं गरजेचं आहे. कारण राज्य सरकारला कळून चुकलंय की राज्यातील जनता पैशाला भाळली आहे. आपण निवडणुकीमध्ये पैसा वाटला की आपल्याला सत्ता मिळते, आपण योजनांचा बोलबाला केला की सत्ता मिळते. म्हणजे याचा अर्थ फक्त या लोकांना कुठंतरी एक आशेचं किरण दाखवायचं आणि त्यांचं मतदान लाटायचं, अशा प्रकारे सध्या राज्य सरकारमध्ये चालू आहे.
राज्य सरकारमध्ये पाहायला गेलं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुद्धा पुढे का ढकलल्या जात आहेत? कारण सध्या याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत, अनेक प्रकारचा भ्रष्टाचार चालू आहे आणि हा भ्रष्टाचार फक्त या नेत्यांच्या खिशात जातोय, सामान्य जनतेच्या खिशात एकही रुपया जात नाहीये. मग लाडक्या बहीण योजनेमार्फत सध्या त्यांना जो महिना 1500 होता 2100 रुपये करणार होते, केला का? नाही, कारण त्यांच्या खिशातच काही नाही आणि ते पैसा देणार कुठून? पण त्यांना माहितीये खिशात जरी पैसा नसेल तर जनतेला दाखवायचं की आमच्याकडे पैसा आहे, आम्ही एवढ्या प्रकारचा कमावतो आणि त्याच्यातून तुम्हाला देतोय. जनतेला येड्यात काढण्याचं काम सध्या चालू आहे. सध्या लाडक्या बहीण योजनेअंतर्गत कशा प्रकारे विधानसभेची सत्ता हासिल केली हे प्रत्येक जनतेनं पाहिले. मग येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये हाच कार्यक्रम होणार आहे का? का लोक सावधान होणार आहेत? का लोक जागृत होणार आहेत? येत्या निवडणुकीत कळणार आहे. मग सामान्य जनता जोपर्यंत जागृत होत नाही, या सत्ताधाऱ्यांच्या पैशाला बळी पडत नाही, तोपर्यंत कुठंतरी हे शासन योग्यरित्या काम करणार नाही. कुठंतरी चार पैशाला लोकांना लोभीसारखं पाठीमागे फिरवायचं आणि सत्ता काबीज करायचं, सध्या हे चक्र चालू आहे. म्हणून हे चक्र बंद पाडण्यासाठी सामान्य जनतेनं जागृत व्हायला पाहिजे. हा फुक्कटचा पैसा शासन देतोय कुठून? शासनाने अनेक प्रकारचे कर्ज काढलेत, ते राज्याच्या सरकारच्या डोक्यावर आहे, पण या नेत्यांना त्या कर्जावरून काहीही घेणं देणं नाहीये. स्वतःच्या एसी मध्ये बसणं, स्वतःच्या खुर्चीवर बसणं इतपतच त्यांचं कार्य राहिलंय. सध्या मराठवाड्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी अनेक सत्ताधारी आमदारांना आपल्याच नेत्यांकडे जावं लागतंय. याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट कोणती आहे? सत्ताधारी आमदारांनी एका फोनवर आपल्या नेत्यांकडून काम करून घेण्याची धमक पाहिजे, कुठल्याही प्रकारची धमक नाहीये. तीन तीन वेळेस जावं लागतं, ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा, पण त्या नेत्यांना यांच्यावर विश्वास नाही. ते नेते या ठिकाणी येणार, पाहणी करणार, नंतर त्याच्यावर अभ्यास करणार आणि 2 वर्षानं त्याचे पैसे सरकार शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकणार. मग ओला दुष्काळ ह्या वर्षी आत्ता पडलाय, लोकांना आत्ता गरज आहे आणि तुम्ही जर याची गरज न भागवता पुढच्या वर्षी पैसे देणार असाल तर नेमकं सरकार खरंच लोकांबाबतीत जबाबदार आहे का, लोकांबाबतीत तत्पर आहे का, हे लोकांनी सध्या ओळखाय पाहिजे. आणि सरकारला याची जाणीव असेल तर सरकार न्यूजमध्ये सुद्धा पाहतं, न्यूजमध्ये पाहून सुद्धा या सरकारचे डोळे उघडत नसतील की मराठवाड्यामध्ये ओला दुष्काळ आहे, आपण जाहीर केला पाहिजे, एवढ्या प्रमाणात पाऊस पडतोय, शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. पण नाही, यांना फक्त आणि फक्त लाडक्या बहीण योजनेचा बोरबाजा वाजवायचा आहे आणि सत्ता मिळवायची आहे.
म्हणून सध्या लाडक्या बहीण योजनेमध्ये सुद्धा अनेक महिलांना अपात्र केल्या जाते. आता तरी यांचे डोळे उघडाय पाहिजे की शासन फक्त सत्तेसाठी ही योजना चालवत आहे. याचा विचार लोकांनी करावा आणि भविष्यातील निवडणुकींना समोर जावं. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींना यांच्या कुठल्याही योजनेंना बळी न पडता, यांच्या कुठल्याही पैशाला बळी न पडता, यांनी अनेक घोषणा करतील त्यालाही बळी न पडता दारात आले की शेतकरी कर्जमाफी झाली का? नाही. शेतकऱ्यांच्या उत्पादनाला योग्य भाव मिळाला का? नाही. बेरोजगारी कमी झाली का? नाही. या ठिकाणचे प्रश्न आपण विचारले पाहिजे. हे प्रश्न विचारले तरच राज्य सरकार खडबडून जागं होईल आणि कळेल की 100% महाराष्ट्रातील जनता जागृत झाली आहे.